रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
मुकुल वासनिक सर आले आहे, बाईट होते. झालं का रे? सेट झाले का अतुल सर? अ, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा प्रश्न की वंचित ला अजूनही चान्सेस आहेत का महाविकास आघाडीत येण्याचे?
सर समोर पाहून, सर समोर पाहून,
काही चर्चा सुरू आहे, कारण की त्यांनी आपले उमेदवार जे आहेत ते उभे करायला सुरुवात केलेली आहे आणि त्याचा थेट फटका तुम्हाला बसणार आहे.
सर मुकुलजी समोर.
बघा, आपल्याला सगळ्यांना चांगल्या प्रकारे ठाऊक आहे की मागच्या अनेक दिवसापासून महाराष्ट्रामध्ये विविध राजकीय पक्ष जे इंडिया गठबंधनमध्ये आहे, आघाडीमध्ये आहे, त्यांच्यामध्ये जागा वाटपाच्या संदर्भात चर्चा सुरू राहिलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात सीट शेअरिंगच्या संदर्भात प्रगती झालेली आहे. वंचित सोबतही अनेक बैठका झाल्या, अनेक प्रकारे कशा या महाविकास आघाडीमध्ये त्यांचा समावेश होऊ शकतो त्या दृष्टिकोनातून चर्चा झाल्या, काही सूचना देखील करण्यात आल्या. पण आपल्याला ठाऊक आहे की मागच्या काही दिवसामध्ये त्यांनी अनेक मतदारसंघामध्ये उमेदवार उभे केलेले आहे. पण आपल्याला एवढं मी यावेळेस सांगेन की माघार घेण्याच्या दिवसापर्यंत, त्या शेवटच्या क्षणापर्यंत काय होऊ शकतं त्याच्याबद्दल निश्चित असं काही सांगता येत नाही. पण त्या क्षणापर्यंत आम्ही ओपन आहो कुठल्याही प्रकारची चर्चा करण्याच्या संदर्भात.
सर, भिवंडी आणि सांगलीवरून अजूनही वाद आहे.
भिवंडीची जागा काँग्रेस मागत होती, अजूनही वाद संपलेला नाहीये,
शरद पवार गटानं परस्पर उमेदवार भिवंडीमध्ये केलेला आहे.
देऊन टाकला नाही. तिकडे सांगली तर ठाकरे गटाने दिला.
अ, सांगलीचा काय तिढा आहे?
बघा, मला या गोष्टीचं आश्चर्य वाटतं की महाविकास आघाडीमध्ये एकीकडे जिथे मोठ्या प्रमाणात जागा वाटपाच्या संदर्भात समाधानकारक चर्चा झालेली आहे आणि आम्ही काही निर्णयापर्यंत पोचलो असताना दुसरीकडे जिथे आपण भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेच्या शिंदे गटामध्ये आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये आजही दहापेक्षा अधिक जागेंमध्ये अजूनही कुठल्याही प्रकारे त्यांचं समाधानकारक निर्णयापर्यंत ते पोचले नसताना आपण महाविकास आघाडीची चर्चा करता, याचं मला नवल वाटतं. मी आपल्याला खात्रीने सांगू शकतो की आम्ही सर्व मिळून एकजुटीने महाराष्ट्रामध्ये ही लोकसभेची निवडणूक जिंकू आणि महाराष्ट्राची जनता, महाराष्ट्राचा मतदार हा भक्कम पद्धतीने महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या मागे उभा राहू.
सांगली आणि भिवंडीचा तिढा सुटला का सर, तेवढं सांगा.
सर, जोरदार तयारी.
बघा, आपण कुठल्याही प्रकारची काळजी करू नका. आमची चर्चा चांगल्या प्रकारे होत आहे आणि जिथेही कुठे अद्याप निर्णयापर्यंत पोचलो नाही, लवकरच निर्णय होतो.
आज आपण चंद्रपूरला सर, चंद्रपूरला जाणार.
शेवटचा शेवटचा किशोर जारकीहोळी.